कोपरगाव तालुक्याच्या शेजारील अनेक तालुके शासनाकडून दुष्काळग्रस्त जाहीर करण्यात आले आहेत. मात्र कोपरगावचे आमदार हवेमध्ये असल्यामुळे कोपरगाव तालुका दुष्काळग्रस्त तालुक्यांच्या यादीमध्ये समाविष्ट होण्यापासून वंचित राहिला. जिवंतपणी सरणावरती बसण्याची वेळ तालुक्यावरती आली आहे, अशी टीका युवा नेते आशुतोष काळे यांनी आमदार स्नेहलता कोल्हे यांचं नाव न घेता केली आहे. कोपरगाव तालुक्याच्या शेजारील वैजापूर, सिन्नर, येवला, राहता, संगमनेर हे तालुके शासनाकडनं दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर झालेत. मात्र स्वतःला लोकप्रिय म्हणून घेणाऱ्या कोपरगाव तालुक्याचे आमदार हवेमध्ये असल्यामुळे कोपरगाव तालुका दुष्काळग्रस्त तालुक्यांच्या यादीमध्ये समाविष्ट होण्यापासून वंचित राहिलाय. निष्क्रिय आमदारांमुळेच कोपरगाव तालुक्यामधील शेतकऱ्यांना जिवंतपणी सरणावरती बसण्याची वेळ आली आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते आशुतोष काळे यांनी कोपरगाव तालुक्याचे आमदार सौ स्नेहलता कोल्हे यांचं नाव न घेता केली आहे. कोपरगाव तालुक्यामधील जिल्हा परिषद चांदे कसारे गटामधील दर्डे चांदवड ग्रामपंचायतीच्या चौदाव्या वित्त आयोगाच्या निधीमधनं सुशोभित केलेल्या दशक्रिया विधी घाट जागेचा लोकार्पण सोहळा तसेच गाव अंतर्गत विविध रस्त्यांचे काँक्रिटीकरण, गटार बांधकाम आणि रस्ते दुरुस्ती कामाच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते.
भयानक दुष्काळी परिस्थिती आपल्या पूर्ण तालुक्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाली. पण आपल्या तालुक्याचे आमदार हे सातत्याने हवेत असल्यामुळे त्यांनी काय पाहणी केली याची काही कल्पना नाही, पण आपला कोपरगाव तालुका दुष्काळी यादीमधून त्या ठिकाणी वगळण्यात आला. आपण सर्वजण त्या ठिकाणी कोपरगाव तहसील समोर उपोषणासाठी बसलो. शासकीय अधिकारी असतील त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं तर वस्तुस्थितीचा अहवाल आपण शासनाकडे पाठवून कुठेतरी मार्ग लावण्याचं आम्ही काम करू. पण त्याच्यामध्ये देखील आपल्याला फसवलं. सर्व शेतकऱ्यांनी अनेक प्रकारे आंदोलने केली, रास्ता रोको केले, उपोषण केलं, जनजागृती केली. शेतकऱ्यांनी रास्ता रोको केला त्यावेळेस त्यांना आश्वासन देण्यात आलं. शेतकऱ्यांनी उपोषण केलं, रांजणगावला उपोषण केलं, त्या ठिकाणी देखील त्यांना आश्वासन देण्यात आलं. आणि कोपरगाव तालुक्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी घटना घडली का लोकांना त्यांच्या सरणावर बसण्याची तयारी त्या ठिकाणी करावी लागली आणि ते बसल्याशिवाय शासनाला त्या ठिकाणी जाग आली नाही.
एवढं निष्क्रिय असलेले लोकप्रतिनिधी याच्यामुळे एवढी टोकाची भूमिका शेतकऱ्यांना घ्यावी लागली. रास्ता रोको उपोषण इथपर्यंत आपण ऐकलेलं होतं, पण इतिहासामध्ये पहिल्यांदा झालं का शेतकरी चितेवर बसायला त्या ठिकाणी तयार झाले. आणि ती खरी परिस्थिती आहे. पावसाळ्यामध्ये देखील त्या ठिकाणी टँकर देण्याची काही वेळेस परिस्थिती निर्माण होती आणि एवढी वस्तुस्थिती असताना लोकप्रतिनिधींनी कुठल्याही प्रकारचा प्रयत्न त्या ठिकाणी केला नाही. पण ज्या वेळेस सर्व शेतकरी नागरिक त्या ठिकाणचे सरसावून उठले आणि त्यांच्या रेट्यामुळे ज्यावेळेस शासनाने दुष्काळाच्या यादीमध्ये गावाचं नाव घेतलं, त्या नाव आल्यानंतर लोकप्रतिनिधींनी जुना एखादा फोटो टाकून ते देखील काम, त्या देखील कामाचं श्रेय लाटण्याचं काम आणि सहानुभूती मिळवण्याचं काम लोकप्रतिनिधी केल्याशिवाय राहिलं नाही. एवढाच एक कलमी कार्यक्रम चालू, स्वतः काम करायचं नाही आणि न केलेल्या कामाचं सातत्याने श्रेय लाटायचं काम, एवढा एक कलमी कार्यक्रम लोकप्रतिनिधींचा त्या ठिकाणी चाललेला. त्याच्यामुळे फक्त प्रसिद्धी करायची, बॅनर लावायचे, फ्लेक्स लावायचे, एवढाच कार्यक्रम हे लोकप्रतिनिधी करत आहे. माझा त्यांना नम्र प्रश्न आहे, दहेगाव मंडळातील गावं बसले, कोयगावचे वरचे तेरा गावं बसलेले, राहिलेल्या गावाची जबाबदारी ते घेणार आहे का? हे गावं बसलेले नाहीये, याची जबाबदारी त्यांची नाही का?
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समितीच्या सभापती सौ अनुसया होण्या होत्या. यावेळी पुलवामा येथे दहशतवादी हल्ल्यामध्ये आणि त्यानंतर उद्भवलेल्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये शहीद झालेल्या जवानांना आशुतोष काळे यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. यावेळी शेतकरी आणि ग्रामस्थ इथे मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चांगदेव होण यांनी केले, तर आभार प्रीतम मेहत्रे यांनी मानलेत. योगेश डोके, सी चोवीस तास, कोपरगाव. सबस्क्राईब करा सी चोवीस तास यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी.